मित्रमैत्रिणींनो, शास्त्रामध्ये असे लिहिलेले आहे की मृत्यू हा अंत नाही आहे, तर मृत्यू हा आरंभ आहे. मृत्यूनंतर यमदूत पापी आत्म्यांना त्यांच्यासोबत घेऊन जातात. मृत्यू झाल्यानंतर 13 दिवसांनी पिंडदानातून मिळालेल्या नवीन शरीरातून आत्म्याचा यमलोकाकडे प्रवास सुरू होतो. यमदूत पापी आत्म्यांना त्यांच्या कठोर दोरीमध्ये बांधतात आणि त्यांना धारदार शस्त्रांनी मारहाण करत यमलोकाकडे जाणाऱ्या दक्षिण दिशेला खेचत नेतात. पापी आत्म्यासाठी यमलोकाचा मार्ग हा खूप कष्ट देणारा आणि वेदनादायी असतो, तर पुण्यवानासाठी हा मार्ग खूप सोपा आणि आनंददायी असतो. गरुड पुराणात स्पष्टपणे लिहिले आहे की पृथ्वीपासून यमलोकापर्यंतचे अंतर 86,000 योजने आहे, जे अंतर पापी आत्मा पायी चालत चालत साधारणतः वर्षभरात पूर्ण करतात. या प्रवासात आत्म्यांना 16 वेगवेगळ्या शहरामधून जावे लागते. या 16 शहराची निर्मिती जीवांना भयंकर दुःख आणि कष्ट देण्यासाठी केली आहे. ज्या आत्म्याने जसे पाप केले असेल तसेच कष्ट त्याला त्या त्या शहरामध्ये भोगावे लागतात. चला तर मग या व्हिडिओमधून जाणून घेऊया की यमलोकात जाताना लागणारी ती 16 शहरे कोणती आहेत, कोणते शहर ओलांडायला किती दिवस लागतात आणि कोणत्या शहरात कोणत्या आत्म्याला काय वेदना दिल्या जातात. यासोबतच तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की गरुड पुराणात आत्मा एका दिवसात किती पावले टाकेल, किती अंतर कापेल, काय खाईल आणि कुठे थांबून विश्रांती घेईल हे देखील सांगितले आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्ही आमच्या Riddhi-Siddhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी कृपया करून घ्या. मृत्यूच्या 13 दिवसांनी यमदूत आत्म्याला यमलोकाच्या मार्गावर घेऊन जातात. हा मार्ग काटे, भाले आणि कठीण दगडांनी भरलेला असतो, तर काही ठिकाणी या रस्त्यावर आग धगधगत असते. काही ठिकाणी शेकडो भेगांना युक्त अरुंद वाट आहे. काही ठिकाणी भयंकर वीज पडत असते, तर काही ठिकाणी वितळलेल्या लोखंडावर चालावे लागते. या रस्त्यावर खूप त्रास सहन करावा लागतो. पापी आत्मा आरडत ओरडत राहतो, त्याला खूप वेदना होतात. पण यमदूत अजिबात दया दाखवत नाहीत. उलट ते आत्म्याला आणखी क्रूरपणे ओढू लागतात. जेव्हा एखादा पापी माणूस यमलोकाच्या मार्गावर चालतो तेव्हा त्याला प्रचंड उष्णतेचा सामना करावा लागतो. वेदनामुळे आणि उष्णतेमुळे त्याचे शरीर जळून जाते. भुकेने तो एवढा अशक्त होतो की त्याला चालणेही कठीण होते.
पापी जीवाला त्याच्या कर्मानुसार विविध प्रकारचे प्राणी चावतात. कावळा, धिगाड इत्यादी धोकादायक पक्षी त्याच्या शरीराचे अवयव चावतात आणि खाऊ लागतात. त्यामुळे पापी आत्मा व्याकुळ होऊन जातो. गरुड पुराणात भगवान विष्णूने पक्षी राजा गरुड यांना सांगितले आहे की यमलोक आणि मृत्युलोक यांच्यातील अंतर 86,000 योजने आहे. आत्मा दिवसाला जास्तीत जास्त 247 योजनाचा प्रवास करतो. त्यामुळे आत्म्याला यमलोकात जाण्याचे अंतर कापण्यासाठी 348 दिवस लागतात. या प्रवासादरम्यान आत्मा एक सौम्यपूर, सौरीपूर, नगेंद्रभवन, गंधर्वपूर, शैलागम, क्रांचपूर, क्रूरपूर, विचित्रभवन, बाहपतपूर, दुखदपूर, नानाक्रनदपूर, सुप्तभवन, रौद्रपूर, पोयवर्षणपूर, सीताढयपूर, बहुभीतिपूर या 16 शहरातून जातो. मार्गात मिळणारे ही नगरे खूप भीतीदायक आणि कष्टदायक आहेत. यमलोकात जाणाऱ्या वाटेत येणारे पहिले शहर आहे सौम्यपूर. या रमणीक नगरामध्ये प्रेताचे महान गण राहतात. येथे पुष्पभद्रा नावाची नदी वाहते. पापी आत्मा सौम्यपुराला पोचते आणि दुःखाने किंचाळू लागते. तिला तिच्या मुलाची आणि कुटुंबातील सदस्याची आठवण येते आणि ती खूप रडू लागते. रडत असताना तिला तिने केलेल्या पापाची आठवण होते, ज्यासाठी ती देवाचे स्मरण करते आणि यमदूताची क्षमा मागते, परंतु तिचे काही ऐकले जात नाहीत. तिच्या कुटुंबियांना दिलेले मासिक पिंडदान खाल्ल्यानंतर ती थकलेली आत्मा व्याकुळतेने किंचाळू लागते. तिला वाटेत येणारे डोंगर पाहून विश्रांती घ्यावीशी वाटते, पण यमदूत तिला आराम करू देत नाहीत आणि तिला खेचून दुसऱ्या गावात घेऊन जातात. दुसऱ्या गावाचे नाव आहे सौरीपूर. यमलोकात जाणाऱ्या वाटेत यमराज त्याला त्यांच्याकडे असलेल्या भाल्याने खूप मारतात. त्यामुळे त्याला खूप दुःख होते आणि तो रडू लागतो. दुःखी होऊन आत्मा आपल्या पापाची आठवण करून ओरडू लागते आणि रडू लागते. या नगरात महाभयंकर जगन नावाचा राजा आहे, जो आपल्या इच्छेनुसार स्थिर आणि गतिमान राहतो. त्याला पाहून आत्मा अत्यंत भयभीत होतो. आत्मा त्रिपक्षात पृथ्वीवरील नातेवाईकांनी दिलेले जलपिंड खाल्ल्यानंतर रात्रदिवस विश्रांती न घेता सतत चालत तिसऱ्या शहरात म्हणजे नगेंद्र भवनात पोचतो. नगेंद्र भवनात पोचण्यासाठी आत्म्याला 3 महिन्याचा कालावधी लागतो, जिथे त्याला अत्यंत भयानक आणि वेदनादायक जंगलाचा सामना करावा लागतो. जंगलातून जाताना आत्मा वेदनांनी आक्रोश करत असतो. आपल्या मोक्षासाठी तो यमदूताकडे वारंवार प्रार्थना करतो. इथे तो आत्मा आपल्या नातेवाईकांनी दिलेले अन्न आणि पाणी प्राप्त करतो.
त्यानंतर यमदूत पुन्हा त्याला दोरीने बांधून कष्ट देत पुढच्या मार्गाला खेचत घेऊन जातात. चौथ्या महिन्यात हा पापी आत्मा गंधर्व नगरात पोहोचतो, जिथे खडकाळ आणि उष्ण अशा जमिनीवर चालल्यामुळे त्याचे पाय जळून जातात. आत्म्याला विश्रांती घ्यायची असते, पण यमदूत त्याला अजिबात विश्रांती देत नाही. चौथ्या महिन्यामध्ये दिलेल्या श्राद्धपिंडाचे जेवण खाल्ल्यानंतर आत्मा शैलागम नावाच्या शहरात पोहोचतो, जिथे आत्म्यावर सतत दगडांचा पाऊस पाडला जातो. दगडामुळे त्यांचे संपूर्ण शरीर घायाळ होते. दुखाने जमिनीवर व्याकुळ होऊन पडलेला तो आत्मा यमदूताकडं सारखी प्रार्थना करत असतो. तेव्हा यमदूत त्याला म्हणतात की जिवंत असताना तू ज्ञानमार्गाचा अवलंब केला नाही, अनुसरला पण नाही, योगमार्ग भक्तीचा मार्ग पत्करला नाहीस, कधी सत्कर्मसुद्धा केले नाहीस, तर तू आता तुझ्या कर्माची फळे भोग. अशा प्रकारे या नगरीचे दुःख सोसत नातेवाईकांनी दिलेले पिंड खात आत्मा पुढच्या नगरीत क्रांचपूरमध्ये नेली जाते. पिंड खाल्ल्यानंतर आणि विसावा न घेता पाचव्या महिन्यात आत्म्याला क्रांचपूरला नेले जाते. या शहरात पुत्रांनी दिलेले पिंडदान आणि घटदान यांनी तृप्त होऊन आत्मा अर्ध्या मुहूर्तापर्यंत विसावा घेते आणि यमदूत त्याला विश्रांती घेण्यापासून थांबवत नाहीत. परंतु अर्ध्या मुहूर्तानंतर यमदूतांनी घाबरवल्यानंतर पापी आत्मा दुखाने थरथर कापत विचित्र भवन या नगराकडे जायला निघते, जेथे यमाचा छोटा भाऊ विचित्र नाव असलेला राजा राज्य करतो. याच नगरामध्ये पुढे वैतरणा नावाची नदी वाहते, जी 100 योजन रुंद आहे. ती नदी रक्त आणि मवाद यांनी भरलेली आहे. जेव्हा पापी आत्मा हा त्या नदीच्या किनारी पोहोचतो, त्यावेळेस त्याला किनाऱ्यावर एक बोट दिसते. त्या बोटीवर एक बोट चालवणारा नावाडी असतो. त्या बोटीवर असलेला नावाडी त्या आत्म्याला विचारतो की जर तू पृथ्वीवर असताना गायदान केले असशील तर तू या बोटीमध्ये बसून सुखाने ही नदी पार करू शकतोस. मित्रमैत्रिणींनो, ज्या व्यक्तीने जीवित असताना गायदान केले नसेल तर त्याला यमलोकाच्या मार्गावर असताना यमदूत त्यांच्या तोंडात काटा अडकवून माशाप्रमाणे खेचून वैतरणा नदी पार करवतात. तिथे आत्मा सहाव्या महिन्याचे पिंड खाऊन भुकेने व्याकुळ होऊन पुढच्या मार्गाला चालू लागते. सातव्या महिन्यात आत्मा बहापतपूर या नगरामध्ये पोहोचतो आणि तिथे ते आपल्या घरच्यांकडून दिलेल्या सातव्या महिन्याचे पिंड खाते. या रस्त्यात यमदूत आत्म्याला परत मारायला चालू करतात आणि म्हणतात की तू पृथ्वीवर काही चांगले काम केले नाहीस आणि त्यामुळे आपल्या कर्मानुसारच फळ भोग.
याप्रमाणे आत्मा त्रास सहन करत दुखतपूर या नगरामध्ये पोहोचते. येथे आत्म्याला आकाशमार्गातून नेले जाते. आकाशमार्गातून घेऊन जात असताना येथे आत्म्याला खूप त्रास सहन करावा लागतो. यमदूत रस्त्याने त्याच्यावर त्यांच्याकडे असलेल्या अस्त्र आणि शस्त्राने प्रहार करतात. त्यावेळेस त्याला त्याने केलेल्या सर्व पापकर्माची आठवण येते आणि तो यमदूताला म्हणतो की हे पापकर्म करत असताना मला माझ्या घरच्यांनी, आईवडिलांनी आणि पत्नीने कोणीच थांबवले नाही. सर्वांनी फक्त माझा पैसा बघितला. तो पैसा मी कोणत्या वाईट कर्माने मिळवला आहे हे सुद्धा हे नाही बघितले. आत्मा त्यावेळेस विचार करत असते की जर या लोकांनी मला थांबवले असते तर कदाचित आज माझी ही वाईट अवस्था झाली नसती आणि ती जोरजोरात रडू लागते. यमदूत पापी आत्म्याला घेऊन 9व्या महिन्यात नानाक्रनदपूर या नगरामध्ये पोहोचतात. तिथे भयंकर असे क्रंदन करणारे वेगवेगळ्या क्रंद गणांना पाहून आत्मा भयभीत होऊन जातो. तेथे त्याला त्याच्यासारख्याच भरपूर पापी आत्मे शिक्षा भोगताना दिसतात. पापी आत्मा आपल्या कर्मांना आठवून घाबरून जाते आणि ती यमदूतांना प्रश्न करते की मृत्यूनंतर जर एवढ्या भयावह शिक्षा आहेत तर त्या पुढचा जन्म झाल्यानंतर लक्षात का नाही राहत? कारण त्या जर लक्षात राहिल्या तर जीव वाईट कर्म करणारच नाही. यमदूत त्यावर त्याला म्हणाला की त्याचमुळे पृथ्वीवर सुद्धा मनुष्याला कष्ट दिले जातात, जेणेकरून तो परमेश्वराच्या शरणमध्ये येईल आणि धर्मग्रंथामध्ये ज्याप्रमाणे आचरण सांगितले आहे त्याप्रमाणे तो वागेल. परंतु मनुष्य कष्टातून वाचण्यासाठी चुकीच्या मार्गाचा वापर करतो आणि अशा प्रकारे आत्मा त्रास सहन करत 10व्या महिन्यात सुप्तभवन या नगरात पोहोचतो. तिथे ती घरच्यांकडून मिळालेल्या पिंडदानाचे ग्रहण करून सुद्धा संतुष्ट होत नाही. 11वा महिना पूर्ण झाल्यानंतर आत्मा रौद्रपूर या नगरात पोहोचतो. तिथे तो घरच्यांना दिलेल्या 11व्या महिन्याच्या पिंडदानाचे ग्रहण करतो. 11.5 महिने झाल्यानंतर तो जीव वयोवर्षणपूर या नगरामध्ये पोहोचतो. हा नगर आत्म्याला घाबरून टाकेल अशा ढगांनी भरलेला आहे. तिथे आत्म्याला दुःख देणारे ढग खतरनाक असा पाऊस पाडतात. घाबरून टाकेल अशी वीज ते पाडत असतात. घाबरलेल्या आत्म्याला यमदूत अजून घाबरवतात आणि मारतात. व्याकुळ झालेली आत्मा घरच्यांनी दिलेले पिंडदानाचे सेवन करत, परंतु तिची भूकही शांत होत नाही. व्याकुळ झालेली ही आत्मा जोरजोरात रडू आणि किंचाळू लागते, परंतु यमदूत एक सुद्धा ऐकत नाही. एक वर्ष संपायला जवळ आलेला असताना तो जीव सीताढयपूर नामक नगरामध्ये पोचतो. या नगरामध्ये बर्फापेक्षा पण 100 पटीने जास्त अशी थंडी पडते आणि ह्या थंडीमुळे त्याचे हातपाय जखडून जातात.
त्यामुळे त्यांच्याकडून चालले जात नाही. तो जीव सारखा सारखा पडत असतो. थंडीमुळे गारठलेले आणि भुकेने व्याकुळ असा तो जीव सर्वत्र आपल्या घरच्यांना शोधतो की जेणेकरून ते त्याची मदत करतील. तेव्हा यमदूत त्याला म्हणतात की तुझे असे पुण्य कोठे आहेत की तुला या थंडीतून मुक्ती मिळेल. तेव्हा तो आत्मा वार्षिक पिंडांना खाऊन धैर्य धारण करतो. एक वर्ष संपत आले असताना यमलोकाच्या जवळ पोहोचलेला तो आत्मा बहुभीतीपूर या शहरामध्ये पोहोचल्यावर एका हाताचे मिळालेले ते शरीर तो तेथे सोडून देतो. या प्रकारे मृत्यू झाल्यानंतर 13 दिवसाच्या पिंडामुळे आत्म्याला जे शरीर भेटले होते त्याचा अंत होतो. यानंतर गरुड पुराणानुसार आत्म्याला त्याने केलेल्या कर्माची दंड भोगण्यासाठी अंगुठा एवढे वायुस्वरूप यातना देह प्राप्त होते. या शरीराला यमदूत दोरीने बांधून यमलोकात घेऊन जातात. यमलोकात प्रवेश करण्यासाठी चार दिशांना चार दरवाजे आहेत. पापी आत्म्यांना दक्षिण दिशेमधून आतमध्ये नेले जाते आणि त्यांना चित्रगुप्त आणि यमराजासमोर उपस्थित केले जाते, जिथे त्यांच्या कर्माचा हिशोब होतो आणि त्यांच्या कर्मानुसार त्यांना वेगवेगळ्या नरकामध्ये पाठवले जाते. तर मित्रमैत्रिणींनो, ही होती यमलोकामध्ये पोहोचण्यासाठी पापी आत्म्यांना चालावी लागणारी 16 भयानक अशी नगरे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.